भारतीय परंपरेनुसार गणपती आल्यानंतर गौरी येतात आणि या गौरी येतात त्या दिवशी आपल्या भारतीय परंपरेनुसार तेरड्याचे ढाळे म्हणजे शेतामध्ये उगवलेले तेरड्याचे ढाळे ज्याला गौर म्हणतात, ती गौर आपण शेतामध्ये जाऊन घेऊन येतो व महिला त्या दिवशी नवीन साडी दागिने घालून नदीवर किंवा पाणवठ्यावर जातात आणि तिथून ही तेरड्याची गौर घेऊन येतात. जाताना पाण्याने भरलेल्या तांब्यामध्ये त्या प्रथम चाफ्याची पाने घातली जातात आणि त्यामध्ये ही तेरड्याची गौर ठेवली जाते. त्या गौरीला गेज तसेच हळदी कुंकू वाहून तिची ओटी भरली जाते आणि काकडीच्या चकत्या केल्या जातात आणि काकडीच्या चकत्या व तांदूळ याने ओटी भरली जाते. ज्यांच्या घरी लहान मुलगी असेल किंवा सूनबाई किंवा माहेरवाशीण असेल ती गौर आणत असते आणि अशी ही गौर प्रत्येक घरामध्ये वाजत गाजत आणतात आणि घरी आणल्यानंतर तिला ओवाळून घेतलं जातं आणि घरी लक्ष्मीची पावले असतात तशी पावले काढली जातात आणि त्या पावलावरून ती गौर घरी येते व तिला देवघर, शेजघर तसेच स्वयंपाकघराची खोली आणि संपूर्ण घर दाखवले जातं. तसेच तिला गणपतीच्या जवळ तिची स्थापना केली जाते आणि त्याच दिवशी त्या गणपतीजवळ ज्येष्ठा गौरी व कनिष्ठा गौरी ह्या दोन्ही गौरी देखील आणून ठेवल्या जातात आणि नंतर त्या तिन्ही गौरींची एकत्र पूजा करून संध्याकाळी आरती वगैरे करून त्याला लाडू तसेच शेंगोळी आणि करंजा याचा नैवेद्य दाखवला जातो. गौरी येतात त्या दिवशी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे, पालेभाजीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे आणि दुसरे दिवशी गौरीच्या जेवणादिवशी पुरणपोळीचा बेत असतो. पुरणपोळीचा नैवेद्य करून त्या दिवशी सवाष्ण घरी बोलवून तिला जेवू घातलं जातं. तसेच माहेरवाशीण खास करून या सणाला प्रत्येकाच्या माहेरी येत असतात आणि घरामधली लहान मुलगी किंवा सूनबाई किंवा आपली स्वतःची मुलगी यांच्या हस्ते ही गौर आणली जाते आणि तिला ओवाळून घेतलं जातं. नंतर दुसऱ्या दिवशी तिचं गौरीचं जेवण होतं. त्या दिवशी रात्री गौरीची आरती केली जाते. त्या दिवशी संपूर्ण त्या समाजातील किंवा कॉलनीतील बायका एकत्र येऊन खेळ खेळतात, गौरीची गाणी म्हणतात आणि आरती केल्यानंतर त्या दिवशी रात्री ही गौर आपल्या घरी जाते आणि तिच्याबरोबर गणपती जातात असंही म्हटलं जातं. परंतु आपल्या नेहमीच्या परंपरेनुसार गौर ज्या दिवशी जाते त्याच्या दुसऱ्या दिवशी गणपती विसर्जन करण्याची प्रथा आहे. त्याप्रमाणे हे गणपती तळ्यामध्ये किंवा तलावामध्ये किंवा नदीमध्ये पाण्यामध्ये विसर्जित केले जातात. तर असा हा गौरी गणपतीचा सण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप गाजलेला आहे आणि तो प्रत्येक वर्षी परंपरेप्रमाणे मोठा उत्साहात सगळी सर्वत्र महाराष्ट्रभर साजरा होत असतो आणि जिकडे तिकडे मिरवणूक तसेच गणपतीची सजावट केली जाते. तर असा हा गौरी गणपतीचा सण महाराष्ट्रामध्ये खूप महत्त्वाचा आहे आणि या ज्या डहाळ्याच्या गौरी आहेत त्याचीही आत्ता आम्ही सांगितली त्याप्रमाणे ही पद्धत आणि त्याप्रमाणे या डहाळ्याच्या गौरी घरी आणल्या जातात आणि त्याची पूजा केली जाते. धन्यवाद. रात्री सर्व नातेवाईक व मित्रमैत्रिणींना बोलवून गौरीची आरती केली जाते. तसेच गौरीला नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर दुसरे दिवशी गणपतीचे विसर्जन होते आणि रात्री गौरीला शेंगोळी तसेच कानुले, लाडू याचा नैवेद्य दाखवला जातो आणि ती शिदोरी दुसरे दिवशी गणपतीबरोबर दिली जाते. तर अशा प्रकारे हा गौरी गणपतीचा अतिशय महत्त्वाचा सण महाराष्ट्रात सर्वत्र उत्साहाने साजरा केला जातो आणि त्याचीही संपूर्ण जी माहिती आहे किंवा जी कृती आहे ती इथे आम्ही दिलेली आहे. पहिल्या भागामध्ये आम्ही आपल्याला ज्येष्ठा गौरी व कनिष्ठा गौरी कशा बसवल्या जातात त्याची माहिती दिली आणि या दुसऱ्या भागामध्ये आम्ही ढाळ्याची गौर तसेच गणपती बसवल्यानंतर जी गौर येते त्या गौरीची माहिती आपल्याला दिली आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे VSK Paryatan हे चॅनल सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.